नमस्कार, मी Doctor Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण बघतोय की जर पुरुषांच्या स्पर्ममध्ये काही दोष असतील आणि आपण टेस्ट ट्यूब बेबीची कोणती पद्धत निवडावी असं जर काही कन्फ्युजन असेल तर तिसऱ्या दिवसाचं बाळ आत घालावं का सहाव्या दिवसाचं पूर्ण वाढलेलं ब्लास्टोसिस्ट बाळ आत घालावं याबद्दल आपण आज थोडंसं बोलूया. ज्या पुरुषांमध्ये स्पर्म्स कमी असतात, ज्याला आपण ओ ए टी एस म्हणतो, अशा पुरुषांना आम्ही ज्या वेळेला टेस्ट ट्यूब बेबी तंत्रज्ञान सुचवतो त्यावेळेला आपल्याला I V F पेक्षा प्रगत तंत्रज्ञान म्हणजे इक्सी तंत्रज्ञान हे कायम सुचवलं जातं. इक्सीचा स्पर्म कमी असतानाचा सक्सेस रेट हा I V एफच्या वीस टक्के जास्त असल्या कारणाने इक्सी पद्धत सुचवली जाते. आता या इक्सी पद्धतीमध्ये सुद्धा दोन पद्धतीची बाळं असतात. एक म्हणजे बाळ तिसऱ्या दिवशीपर्यंत वाढवायचं आणि आठ ते दहा पेशीच्या दशेला आत प्रत्यारोपण म्हणजे एम्ब्रियो ट्रान्सफर करायचं. दुसरा ऑप्शन म्हणजे ब्लास्टोसिस्ट, म्हणजे पूर्ण पाच ते सहा दिवस बाळाचे कोंब फुटण्याच्या आधीच्या स्टेजपर्यंत ब्लास्टोसिस्ट दशेपर्यंत बाळ बाहेर कृत्रिमरित्या वाढवायचं आणि हे बाळ आईच्या गर्भकोशात रोवायचं. आता हे तिसऱ्या दिवशीचं बाळ घालावं का सहाव्या दिवशीचं बाळ घालावं, तर कायम लक्षात ठेवणं गरजेचं आहे की जर स्पर्म मध्ये काही अडचण असेल तर ती जनरली तिसऱ्या चौथ्या दिवशी नंतर दिसायला लागते. म्हणजे कुठे वाढ खुंटते किंवा इतर काही त्रास होणार असतील तर ते तिसऱ्या दिवशी नंतर आपल्याला लक्षात येतात. आणि म्हणून ज्या वेळेला आपल्याला स्पर्म मध्ये अडचण असल्या कारणाने जर टेस्ट ट्यूब बेबी करायचं असेल तर कायम ब्लास्टोसिस्ट म्हणजे पाचव्या किंवा सहाव्या दिवशीच बाळ हे प्रिफर करायचं, कारण त्याचा सक्सेस रेट उत्तम असतो आणि बाळ तेवढ्या दिवसांपर्यंत व्यवस्थित वाढ झालीये हे कन्फर्म केल्यानंतर जर प्रत्यारोपण केलं तर मिसकॅरेजेस पण वाचू शकतात आणि पूर्ण नऊ महिन्याचं व्यवस्थित मानसिक शारीरिक दृष्ट्या अतिशय सुदृढ असलेलं बाळ आपल्या हातात मिळतं. धन्यवाद.